श्री स्वामी समर्थ. मी मनीषा ढाकणे स्वामी अनुभूती चॅनलवरती तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत करते. जर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर आजचा अनुभव एका ताईंचा आहे आणि तो मी तुम्हाला त्यांच्या शब्दात सांगते की ताई सांगतात की मी आणि माझे कुटुंबे स्वामी समर्थ महाराजांचे सेवेकरी आहोत. स्वामींचे मला असे खूप सारे अनुभव आले आहेत, पण त्यातलाच एक अनुभव आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर काही दिवसापूर्वी माझा माझ्या माझा मुलगा तर त्याच्या पोटामध्ये रात्रीचं अचानक दुखायला लागलं. तर सुरुवातीला त्यांनी आम्हाला सांगितलं नाही, पण रात्रीचं जे त्याला जेव्हा जास्त झालं त्यावेळेस त्यांनी आम्हाला सांगितलं. सांगितल्याच्या नंतर एवढ्या रात्री काही दवाखाने आपल्याला उघडे भे भेटणार नाहीत आणि कोणतेही डॉक्टर मिळणार नाहीत, तर मग हे मला माहिती होतं. तर मी त्याला घरगुती उपचार केले आणि उपचार केल्याच्या नंतर मग सकाळी त्याला दवाखान्यामध्ये घेऊन गेलो. दवाखान्यामध्ये घेऊन गेल्याच्या नंतर माझा पुतण्या आणि माझ्या दिरांनी त्यांना त्याला दवाखान्यामध्ये नेलं. दवाखान्यामध्ये नेल्याच्या नंतर मग डॉक्टरांनी सांगितलं की याला एक तासात बरं वाटेल आणि त्यांनी गोळ्या दिल्या. पण गोळ्या दिल्याच्या नंतरही माझ्या मुलाला काही बरं वाटलं नाही, त्याला वेदना वाढतच होत्या. तर मग डॉक्टर म्हटले की आपण आता याची सोनोग्राफी करूयात. सोनोग्राफी करूयात म्हटल्याच्या नंतर मग त्या डॉक्टर डॉक्टरांकडे सोनोग्राफीचे काही मशीन वगैरे नव्हते, त्याच्यामुळे आम्ही त्याला दुसऱ्या डॉक्टरांकडे नेले आणि तिथं सोनोग्राफी केली. सोनोग्राफीला गेल्याच्या नंतर आम्हाला तिथं थोडासा टाईम लागला. त्या दरम्यान माझ्या मुलाचा पोटाचा आकारही वाढत होता आणि त्याचं पोट फुगत होतं आणि त्याच्या वेदना वाढतच होत्या. आम्ही सोनोग्राफीचा रिपोर्ट घेऊन डॉक्टरांकडे आलो. डॉक्टरांनी ते तपासल्याच्या नंतर म्हटले मला याच्यामध्ये काहीतरी वेगळी शंका येते आहे आणि माझ्यापाशी याचे विलाज नाही आहे, तुम्हाला याला दुसऱ्या दवाखान्याकडे घेऊन जावे लागेल. तर आम्ही विचारलं नेमकं काय वाटतं तुम्हाला, तर डॉक्टर म्हटले की मला असं याच्यामध्ये जाणवत आहे की याच्या आतड्याला पीळ पडला असेल किंवा आतड्याला आतडे चिटकले असतील. तर आम्ही त्याला दुसऱ्या दवाखान्यामध्ये नेलं. दवाखान्यामध्ये नेल्याच्या नंतर त्याचं सी टी स्कॅन केलं आणि सी टी स्कॅन केल्याच्या नंतर मग डॉक्टर बोलले की आता आपल्याला याचं ऑपरेशन करावं लागेल, पण ऑपरेशनच्या अगोदर आपल्याला याचा इनिमा करावं लागेल. तर इनिमा करूनही माझ्या मुलाला टॉयलेट बाथरूम काही झाले नाही. त्याचं एक नाही दोन वेळेस इनिमा केला, पण त्याला काही फरक पडला नाही. तर मग ते डॉक्टर जे होते त्यांच्या त्यांच्या तिथं त्या दिवशी मेन डॉक्टर नव्हते, तर त्या दुसऱ्या डॉक्टरांनी मेन डॉक्टरांना फोन करून सगळी परिस्थिती सांगितली आणि सांगितल्याच्या नंतर मग मेन डॉक्टर रात्रीचं उशीर आले आणि माझ्या मुलाला त्यांनी तपासलं आणि तपासल्याच्या नंतर त्यांनी सांगितलं की उद्या सकाळी आपण काय तो निर्णय घेऊयात. असं म्हटल्याच्या नंतर मग डॉक्टरांनी दुसऱ्या दिवशी माझ्या मुलाला पुन्हा तपासलं आणि तपासल्याच्या नंतर मग म्हटले आता आपल्याला याचं ऑपरेशनच करावे लागेल. हे ऐकल्याच्या नंतर मला खूप वाईट वाटलं. मी स्वामी समर्थ महाराजांना विनंती केली की स्वामी काहीतरी चमत्कार करा आणि माझ्या मुलाचं ऑपरेशन रहित होऊ द्या. आणि असं मी स्वामींना विनंती केली. मी स्वामी चरित्र वाचलं आणि महामृत्युंजय मंत्र आणि केंद्रातली मी रक्षा आणून माझ्या मुलाच्या अंगाला लावली आणि स्वामी महाराजांचं मी मनातून जप करत होते की तुम्ही काहीतरी चमत्कार करा आणि माझ्या मुलाचं एवढं ऑपरेशन टाळा.
आणि मी स्वामींना अशी विनंती मनातून करत होते. आणि केल्याच्यानंतर डॉक्टर म्हटले एक शेवटचा पर्याय म्हणून आपण पुन्हा एकदा याचं सी टी स्कॅन करूयात. तर सी टी स्कॅन केल्याच्यानंतर मग काय आश्चर्य की डॉक्टर म्हटले की याच्या आतड्याला पीळ वगैरे पडलेला नाही आहे आणि किंवा आतड्याला आतडेही चिटकलेले नाही, याला मूतखड्याचा प्रॉब्लेम आहे आणि याची ऑपरेशनचीही गरज नाही आहे, काही दहा पंधरा दिवसामध्येच त्याचा मूतखडा पडून जाईल. हे ऐकल्याच्या नंतर माझ्या मनाला मनाला थोडासा धीर मिळाला आणि डॉक्टरांनी माझ्या मुलाला ॲडमिट केले. म्हटले याच्या पोटामध्ये खूप सूज आहे आणि याला तकलीफही होती, तर आपण याला काही दिवस ॲडमिट ठेवूयात, याला कमीत कमी बरं होण्यासाठी पंधरा दिवस लागतील. आणि मग आम्ही माझ्या मुलाला ॲडमिट केले. ॲडमिट केल्याच्यानंतर मग मी माझी सेवा चालू ठेवली आणि सेवा चालू केल्याच्यानंतर मग डॉक्टरांच्या औषध उपचारांना माझा मुलगा खूप चांगला प्रतिसाद देऊ लागला आणि अवघे पाच ते सहा दिवसातच माझ्या मुलाच्या पोटातला मूत तो खडा पडला आणि माझ्या मुलाला चांगल्या प्रकारे बरे झाले वाटले. हे केवळ डॉक्टरांच्या उपचारामुळे आणि स्वामी समर्थ महारा महाराजांच्या आशीर्वादामुळे शक्य झालं आहे. अशक्य ही शक्य करता स्वामी भक्तांच्या पाठीमागे उभे राहतात ते स्वामी. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.